हॅरी पॉटर आणि परिस भाग 14. नॉर्वेजियन काटेरी ड्रॅगन नॉरबर्ट. पण त्यांना वाटलं होतं त्यापेक्षा क्विरल बरेच धाडसी असावेत. पुढे येणाऱ्या काही आठवड्यातच ते अधिकाधिक अशक्त आणि बारीक दिसत होते खरे, पण त्यांनी हार मानली असावी असं मात्र वाटत नव्हतं. ज्यावेळी ते तिसऱ्या मजल्यावरून जात त्या प्रत्येक वेळी ते तिघे, हॅरी, रॉन आणि हर्मायनी, त्या दाराला कान लावून आत फ्लफी गुरगुरत असल्याचं बघून घेत. स्नेप नेहमीसारखाच खडूस चेहऱ्यानं सर्व दूर फिरत असत. त्याचा अर्थच हा होता की तो परिस अजूनही आपल्या जागी सुरक्षित होता. हॅरी ज्यावेळी क्विरलच्या जवळून जाई त्यावेळी ते त्यांच्याकडे बघून प्रोत्साहनपर हसत आणि रॉन लोकांना सांगत होता की त्यांनी क्विरलच्या तोतरेपणाला हसू नये. पण तिकडे हर्मायनीच्या मनात मात्र तो परिस सोडून अन्य काहीतरी घटत होतं. तिनं आपल्या अभ्यासाच्या उजळणीचं वेळापत्रक तयार करायला आणि आपल्या अभ्यासाच्या साऱ्या नोट्सवर रंगीत खुणा करायला सुरुवात केली होती. हॅरी व रॉनला त्याच्याबद्दल काही तक्रार नव्हती, पण तिनं त्यांनाही तसंच करायला त्यांच्या मागे तगादाच लावला होता. हर्मायनी, अजून परीक्षांना खूप वेळ आहे. 10 आठवडे म्हणजे काही अगदी युग नव्हेत. निकोलस फ्लेमेलला तो काळ म्हणजे एका सेकंदासमान वाटेल, हर्मायनी म्हणाली. पण आपण काही 600 वर्षांचे नाही आहोत ना? रॉननं तिला आठवण करून दिली. पण तरी पण तू आता कशाची उजळणी करतेस? तुला तर आधीच सगळं ठाऊक आहे. मी पुनरावृत्ती का करतेय? तुम्ही वेडे आहात का? आपल्याला दुसऱ्या वर्षात जाण्यासाठी या परीक्षा उत्तीर्ण व्हायला हव्या आहेत. त्या फार महत्वाच्या आहेत. मी तर एका महिन्यापूर्वीच अभ्यासाला सुरुवात करायला हवी होती, पण मला काय झालं होतं कुणास ठाऊक. दुर्दैवानं सगळे शिक्षकही हर्मायनीसारखाच विचार करत होते. त्यांनी एवढे सारे गृहपाठ देऊन ठेवले होते की ईस्टरच्या सुट्ट्यात नाताळसारखी गंमत करताच आली नाही. तुमच्या शेजारीच हर्मायनी ड्रॅगनच्या रक्ताचे 12 उपयोग पाठ करत असताना किंवा जादूच्या छडीच्या चालीचा सराव करत असताना तुम्हाला स्वस्थता कशी लाभणार? कुरकुरत आणि जांभया देत हॅरी व रॉन दोघेही आपला मोकळा वेळ ग्रंथालयात तिच्याबरोबर घालवत आणि आपली अन्य कामही करण्याचा प्रयत्न करत. माझ्या हे कधीही लक्षात राहणार नाहीये. एके दिवशी दुपारी रॉन शेवटी बिथरलाच. त्यानं आपली लेखणी खाली फेकून दिली आणि ग्रंथालयाच्या खिडकीतून दूर बघत बसला. कित्येक महिन्यांनी इतका सुंदर दिवस उगवला होता. आकाश अगदी निरभ्र, सुंदर निळं होतं आणि वाऱ्यात पुढे येणाऱ्या उन्हाळ्याच्या आगमनाची नांदी होती. त्याच वेळी हॅरी 1000 जादूच्या वनस्पती आणि आळंब्या या पुस्तकात डिटॅनी शोधण्यात गर्क होता. रॉन एकदम म्हणाला, हॅग्रिड, तू इकडे ग्रंथालयात काय करतोयस? आणि हॅरीनं वर बघितलं. हॅग्रिडनं इकडे तिकडे पाहिलं आणि काहीतरी आपल्या पाठीमागे लपवलं.
आपल्या चिचुंद्रीच्या कातडीच्या ओव्हरकोटमध्ये तो या ठिकाणी वेगळाच दिसत होता.
काही नाही, असंच बघत होतो.
त्यानं जरा नाराजीनंच म्हटल्यानं त्यांचं आणिकच लक्ष वेधलं गेलं.
आणि तुम्ही सर्व इथे काय करतात?
त्यानं एकदम संशयानं विचारलं.
तुम्ही अजूनही त्या निकोलस फ्लेमेलच्या शोधात तर नाही आहात ना?
तो कोण आहे आम्ही केव्हाच शोधून काढलंय, रॉन जरा ठसक्यातच म्हणला. आणि आम्हाला तो कुत्रा कशाची राखण करतोय ते देखील ठाऊक आहे. तो पण. हॅग्रिड म्हणाला आणि कुणी ऐकत तर नाहीये ना म्हणून आजूबाजूला बघितलं.
तुम्ही त्याबद्दल असा आरडाओरडा करत फिरू नका. तुम्हाला झालंय तरी काय?
खरं म्हणजे आम्हाला काही गोष्टी तुलाच विचारायच्या आहेत, हॅरी म्हणाला. त्या परिसाची राखण एक फ्लफी सोडून आणि कोण करतंय? हॅग्रिड पुन्हा म्हणाला.
हे बघा, तुम्ही मला नंतर पुन्हा येऊन भेटा. मी तुम्हाला सांगेनच असं वचन तर देत नाही, पण असं इकडे तिकडे त्याचा शोध घेतही फिरू नका. विद्यार्थ्यांना त्या बाबतीत काहीही कळणं अपेक्षित नाहीये. त्यांना वाटेल की मीच तुम्हाला सांगितलं म्हणून.
आम्ही तुला नंतर भेटतो, हॅरी म्हणाला आणि हॅग्रिड निघून गेला. तो आपल्या पाठीमागे काय लपवत होता? हरमायनीनं जरा विचारपूर्वक म्हटलं. ते त्या परिसासंबंधी काही असेल असं तर तुला वाटत नाही ना? तो ग्रंथालयाच्या कुठल्या विभागात होता ते मी बघतो, रॉन म्हणाला. तो जरा कंटाळलाच होता. थोड्या वेळात तो परतला आणि त्यानं आणलेल्या पुस्तकांची चळत त्यानं मेजावर आपटली. ड्रॅगन्स, रॉन हळूच म्हणाला. हॅग्रिड तिकडे ड्रॅगन्स बद्दल माहिती काढत होता. हे बघ ना, ग्रेट ब्रिटन आणि आयर्लंड मधील ड्रॅगन्सच्या जाती, अंडी ते आग ड्रॅगन रक्षक मार्गदर्शिका. ड्रॅगन. हॅग्रिडला एक ड्रॅगन हवाच आहे. मी त्याला प्रथम भेटलो तेव्हाच तो मला म्हणाला होता, हॅरी म्हणाला. पण हे तर कायद्याच्या विरुद्ध आहे, रॉन म्हणाला. सन 1790च्या वॉरलॉक्स कराराप्रमाणे ड्रॅगन पोसणं बेकायदेशीर ठरवलंय आणि हे सर्वांना ठाऊक आहे. आपण आपल्या परसदारी ड्रॅगन पाळला तर ते त्या मगल्सपासून लपवणं कठीण आहे. आणि तसंही तुम्ही ड्रॅगन्सना माणसाळू शकत नाही. ते फार धोकादायक असतात. तुम्ही रोमानियात वन्य ड्रॅगन्समुळे चार्लीला भाजल्याचं बघायला हवं होतं. पण ब्रिटनमध्ये तर वन्य ड्रॅगन्स नाहीतच आहेत ना, हॅरी म्हणाला. आहेत तर, सामान्य वेल्श ग्रीन आणि हेब्रिडियन ब्लॅक, रॉन म्हणाला. जादूच्या मंत्रालयाकडे त्यांना गुप्तपणे लपवून ठेवायचं मोठं काम आहे. मी तुम्हाला सांगतो, ज्या मगल्सनी त्यांना पाहिलं असेल ना, त्यांनी ते विसरावं म्हणून आपल्याला त्यांच्यावर जादूचे प्रयोग करावे लागतात. तर मग हॅग्रिड काय शोधत होता? हरमायनी म्हणाली. एका तासानंतर ते जेव्हा त्या रखवालदाराच्या खोपटावर गेले तेव्हा त्यांना सारे पडदे ओढून घेतलेले बघून आश्चर्यच वाटलं. आतून हॅग्रिडनं विचारलं,
कोण आहे?
आणि प्रत्युत्तर मिळाल्यावरच दार उघडलं व ते तिघे आत येताच पटकन पुन्हा लावूनही टाकलं. आतमध्ये चांगलंच गरम होतं. बाहेर जरी उबदार छान हवा होती तरी देखील आत शेकोटीवर आग धगधगत होती. हॅग्रिडनं त्यांना चहा दिला, मग सँडविचेसही देऊ केली, पण त्यांनी ती नाकारली.
तर तुम्हाला मला काही विचारायचंय?
हो, हॅरी म्हणाला. अधिक पाळणा लावण्यात काही अर्थच नव्हता. तो एक फ्लफी सोडला तर त्या परिसाची राखण आणि कोण करतंय ते तू आम्हाला सांगावंस असं वाटतंय. हॅग्रिड त्यांच्याकडे बघतच राहिला.
अर्थातच मी सांगू शकणार नाही. एक तर मलाच हे माहीत नाही, दुसरं तुम्हाला लोकांना आधीच फार जास्त माहिती आहे. तुम्हाला मला शक्य असलं तरी मी सांगू शकणार नाही. तो परिस इथं काही विशिष्ट चांगल्या कारणास्तव ठेवलाय. तो ग्रिंगॉट्समधून अगदी चोरीला जाणारच होता. मला वाटतं हे सर्व काही तुम्ही आधीच माहीत करून घेतलंय, हो ना? मला तर हेच आश्चर्य वाटतं की तुम्हाला फ्लफीची माहिती मिळाली तरी कशी?
हॅग्रिड म्हणाला. अरे हॅग्रिड, ते असो, तुला आम्हाला काही सांगायचं नसेल, पण एवढं नक्की की इथे जे काही चालतं त्याची इत्यंभूत माहिती तुला असते. हरमायनीनं जरा मऊ स्तुतिदर्शक स्वरात म्हटलं. हॅग्रिडची दाढी हलली आणि तो हसत असल्याचं त्यांनी ओळखलं. आम्हाला हेच कळत नाहीये की खरोखर ती राखण करतंय तरी कोण? आणि हे देखील की एक तुला सोडलं तर डंबलडोरनं त्यांच्या मदतीसाठी आणि कुणावर एवढा विश्वास टाकला असावा? हरमायनी म्हणाली. ते ऐकताच हॅग्रिडची छाती फुलली. रॉन व हॅरीनं एक हरमायनीकडे हेतुपूर्वक बघितलं.
तसं म्हटलं तर मला वाटतं तुम्हाला ते सांगण्याने मी कुणाला दुखावणार नाही. तर बघा, त्यांनी माझ्याकडून फ्लफीला उधार मागून घेतलं. त्यानंतर येथील काही शिक्षक जे मोहिनी विद्येचे जादू करतात, प्रोफेसर स्प्राउट, प्रोफेसर फ्लिटविक, मॅकगोनेगल, त्याने त्यांचा शोध घेतला. प्रोफेसर क्विरल, स्वतः प्रोफेसर डंबलडोर देखील. आणि थांबा, मी विसरलोच. प्रोफेसर स्नेप.
स्नेप?
हो, तुम्हाला अजूनही शंका असेल, हो ना? पण स्नेपनं तो परिस सुरक्षित ठेवण्यास मदतच केलीय. ते तो चोरण्याच्या विचारात नाहीयेत.
हॅरी, रॉन व हरमायनी त्याच विचार करत असल्याचं त्याला माहीत होतं. जर स्नेप तो परीस सुरक्षित ठेवण्यास सहभागी असतील तर अन्य शिक्षकांनी त्याचं रक्षण कसं केलं असेल ते समजणं कठीण नसावं. त्यांना सर्व काही माहीत होतं. पण असं वाटतं की क्विरलचे मंत्र, तंत्र आणि फ्लफीच्या पलीकडे कसं जायचं तेवढं सोडून. फ्लफीच्या पलीकडे कसं जायचं ते तर तुला एकट्यालाच ठाऊक आहे, हो ना हॅग्रिड? आणि ते तू कुणालाही सांगणार नाहीस, अगदी शिक्षकांनाही, हो ना?
मी आणि डंबलडोर सोडले तर अन्य कुणालाही नाही.
हॅग्रिडनं अभिमानानं सांगितलं. बर, ते तिथे काय आहे? हॅग्रिड, आपण एक खिडकी उघडू शकतो का? मला फार उकडतंय.
हॅरीनं हळूच इतरांना म्हटलं.
नाही, क्षमा कर हॅरी, ते शक्य नाही.
हॅग्रिड म्हणाला. हॅरीनं त्याला आगीकडे कटाक्ष टाकलेलं बघितलं. हॅरीने तिकडे बघितलं. हॅग्रिड, काय आहे ते? पण ते काय असावं हे त्याला आधीच ठाऊक होतं. अगदी आगीच्या मध्यावर किटलीच्या खाली एक भलं मोठं काळं अंड होतं.
हो, ते होय. ते तर.
हॅग्रिडनं जरा चाचरत आपली दाढी कुरवाळत म्हटलं. तुला ते मिळालं तरी कुठे हॅग्रिड? ते तर खूप महाग मिळालं असेल नाही? रॉन म्हणाला आणि तो नीट बघण्यासाठी आगीजवळ वाकला.
मी ते जिंकलंय. काल रात्री मी तिकडे खेड्यात गेलो होतो. थोडी प्यायलो, पत्ते खेळलो आणि एका अनोळखी इसमाकडून ते मिळवलं. मला वाटतं त्यातून त्याची सुटका झाल्यानं त्याला बरंच वाटलं असावं. खरंच सांगतोय.
हॅग्रिड म्हणाला. पण ते अंडा उबवल्यानंतर तू त्याचं करणार तरी काय आहेस? हर्मायनीनं विचारलं.
मी त्याबद्दल काही वाचन केलंय.
हॅग्रिड म्हणाला आणि त्यानं आपल्या उशी खालून एक जाड पुस्तक काढलं.
हे मला ग्रंथालयात मिळालं. लाभ आणि आनंदासाठी ड्रॅगन पाळा. तसं ते बरंच जुनं कालबाह्य झालंय म्हणा. त्याला आगीत ठेवा कारण त्यांची आई त्यांच्यावर आपला श्वास सोडते आणि ते उबून झाल्यावर त्याला एक बादलीभर ब्रँडी व कोंबडीचं रक्त दर अर्ध्या तासानं भरवा. आणि वेगवेगळी अंडी कशी ओळखायची हे देखील दिलंय. मला जे मिळालंय ना ते एक नॉर्वेजियन काटेदार ड्रॅगन आहे. ते अगदी दुर्मिळ आहे.
तो स्वतःवर फार खुश दिसत होता, पण हर्मायनी मात्र नव्हती. हॅग्रिड, तू एका लाकडी घरात राहतोस, ती म्हणाली. पण हॅग्रिड ऐकतच नव्हता. तो आनंदानं गुणगुणत ती आग नीट करत होता. म्हणजे त्यांना आणखी एक काळजी सुरू झाली होती. जर कोणाला हे कळलं की हॅग्रिडनं आपल्या झोपडीत बेकायदेशीरपणे एक ड्रॅगन लपवून ठेवला तर त्यांचं काय होईल? दररोज संध्याकाळी वर्गात मिळालेला गृहपाठ करण्यात गढून गेल्याने शांततापूर्ण जीवन कसं असावं याचा ते विचार करत असत. हर्मायनीनं आता पुनर्विचारासाठी वेळापत्रक ठरवायलाही प्रारंभ केला होता, अगदी हॅरी आणि रॉनसाठी पण. त्यामुळे त्यांना अगदी वेड लागायची पाळी आली होती. मग एकदा नाश्ता घेत असताना हेडविगनं हॅरीसाठी एक पत्र आणून दिलं. त्यात फक्त दोनच शब्द लिहिले होते.
ते उबतंय.
रॉनला वनस्पतीशास्त्राचा तास चुकून सरळ त्या खोपटात जायचं होतं, पण हर्मायनीनं ते ऐकलं नाही. हर्मायनी, एखाद्या ड्रॅगनचा जन्म होताना आपल्या आयुष्यात आपल्याला किती वेळा बघायला मिळणार आहे? आपले तास होत आहेत आता, आपण अडचणीत सापडू. आणि हॅग्रिड आपल्या झोपडीत काय करत आहे हे जर कुणाला कळलं तर तो किती अडचणीत येईल.
चुप बसा, हॅरी हळूच म्हणाला. मॅल्फॉय त्यांच्यापासून काही फुटांवरच होता आणि त्यांचं बोलणं ऐकण्यासाठीच थांबला होता. त्यानं किती आणि काय ऐकलं असेल? हॅरीला मॅल्फॉयच्या चेहऱ्यावरचे भाव अजिबात आवडले नव्हते. रॉन आणि हर्मायनी वनस्पतींबद्दल चर्चा करत राहिले आणि सरतेशेवटी त्या दोघांबरोबर सकाळच्या सुट्टीत हॅग्रिडकडे जायला हर्मायनी तयार झाली. तास संपल्याची घंटा वाजताच एकदम आपल्या बागकामाच्या खुरप्या टाकल्या आणि घाईघाईने ते मैदान ओलांडून जंगलाच्या किनाऱ्यावरील खोपटाकडे निघाले. हॅग्रिडनं अगदी उत्साहानं त्यांचं स्वागत केलं.
ते जवळजवळ बाहेर आलंय.
हॅग्रिडनं त्यांना आत घेत म्हटलं. यावेळी ते अंड मेजावर होतं. त्याला खोलवर भेगा पडलेल्या होत्या. आत काहीतरी हलत होतं आणि एक मजेदार किरकिर ऐकू येत होती. त्यांनी आपापल्या खुर्च्या अगदी मेजाजवळ ओढल्या आणि श्वास रोखून बघू लागले. एकदम मोठा आवाज आला आणि त्या अंड्यांची दोन शकलं झाली. ड्रॅगनचं पोर मेजावर येऊन पडलं. ते काही फार सुंदर दिसत नव्हतं. हॅरीला ते एखाद्या चुरगळलेल्या काळ्या छत्रीसारखं वाटलं. त्याच्या शरीराच्या मानानं त्याचे काटेरी पंख खूपच मोठे होते. त्याला एक लांब चोचीसारखं तोंड होतं, रुंद मोठ्या नाकपुड्या, शिंगांची खुंट होती आणि बाहेर आलेले नारंगी डोळे होते. त्यानं शिंक दिली आणि त्याच्या तोंडातून ठिणग्या उडाल्या.
ते किती सुंदर आहे ना?
हॅग्रिड पुटपुटला आणि त्याचं डोकं थोपटण्यासाठी त्यानं आपला हात पुढे केला, तर त्या ड्रॅगननं आपल्या टोकदार दातांनी त्याची बोटं चावली.
त्याला आपली आई आठवतेय.
हॅग्रिड म्हणाला. हॅग्रिड, या नॉर्वेजियन काटेरी ड्रॅगनची वाढ नक्की किती वेगाने होत असते? हर्मायनीनं विचारलं. हॅग्रिड काही उत्तर देणारच होता, पण त्याचा चेहरा एकदम पांढरा पडला. तो एकदम उठून खिडकीकडे धावला. काय झालं रे?
पडद्यांमधल्या मोकळ्या जागेतून कोणीतरी डोकावत होतं. तो लहान मुलगाच होता. तो शाळेकडे पुन्हा पळून गेलाय.
हॅरीनं दाराजवळ जाऊन नीट बघितलं. अगदी इतक्या अंतरावरूनही तो चुकला नाही. मॅल्फॉयनं ड्रॅगन बघितला होता. पुढला आठवडाभर मॅल्फॉयच्या चेहऱ्यावर असलेलं हास्य हॅरी, रॉन आणि हर्मायनीला बेचैन करत होतं. ते आता आपला सारा मोकळा वेळ हॅग्रिडच्या अंधारलेल्या खोपट्यातच घालवत, त्याला समजावीत असत. त्याला सोडून दे, त्याला मोकळं सोड, हॅरीनं विनवलं.
मी ते करू शकत नाही. ते खूप लहान आहे. ते मरून जाईल.
हॅग्रिड म्हणाला. त्यांनी ड्रॅगनकडे बघितलं. फक्त एका आठवडाभरात त्यांची लांबी 3 पट झाली होती. त्याच्या नाकपुड्यातून धूर येत होता.
ड्रॅगनकडे बघण्यात व्यस्त झाल्याने हॅग्रिडनं आपलं रखवालीचं काम करत नव्हता. खोपटात जमिनीवर रिकाम्या ब्रँडीच्या बाटल्या आणि कोंबड्यांची पिसं पसरली होती.
मी त्याचं नाव नॉर्बर्ट असं ठेवलंय.
ड्रॅगनकडे भरलेल्या डोळ्यांनी पाहत हॅग्रिड म्हणाला. तो मला ओळखतो. बघा.
मी त्याचं नाव नॉर्बर्ट असं ठेवलंय.
ड्रॅगनकडे भरल्या डोळ्यांनी पाहत हॅग्रिड म्हणाला.
तो आता मला ओळखतो बघा. नॉर्बर्ट, नॉर्बर्ट, मम्मी कुठं आहे?
त्याचं डोकं फिरलंय, रॉन हॅरीच्या कानात म्हणाला. हॅग्रिड, एका पंधरवड्यात नॉर्बर्ट तुझ्या घराएवढा लांब होईल आणि मॅल्फॉय डंबलडोरांना कोणत्याही क्षणी सांगेल, हॅरी मोठ्यानं म्हणाला. हॅग्रिडनं आपले ओठ चावले.
हो, मला माहीत आहे. मी त्याला नेहमीसाठी ठेवू शकत नाही, पण मी त्याच्याशिवाय राहू पण शकत नाही. नाही.
हॅरी एकदम रॉनकडे वळाला. चार्ली, तो म्हणाला. तू पण विसरलायस का? मी रॉन आहे, आठवलं? रॉन म्हणाला. तसं नाही रे, चार्ली, तुझा भाऊ चार्ली रोमानिया ड्रॅगनचा अभ्यास करतोय. आपण नॉर्बर्टला त्याच्याकडे पाठवू शकतो. चार्ली त्याची नीट काळजी घेऊ शकतो आणि नंतर त्याला जंगलात सोडून देऊ शकतो. खूप छान, खूपच छान. हॅग्रिड, कसं वाटतंय? आणि रॉन म्हणाला. आणि चर्चेनंतर हॅग्रिड एवढं कबूल झाला की चार्लीला विचारण्यासाठी एक घुबड पाठवायला हवं म्हणून. पुढला आठवडाही पार पडला. बुधवारी रात्री हरमायनी आणि हॅरी सगळेच जण झोपी गेल्यानंतर मध्यवर्ती दालनात दोघेच बसले होते. घड्याळानं मध्यरात्र झाल्याचं सांगितलं आणि तसबिरीच्या मागील छिद्र एकदम उघडलं. रॉन एकदम अवकाशातून आल्यासारखा अवतरला, कारण त्याआधी त्यानं हॅरीचा तो झगा घातल्यानं तो अदृश्य होता. तो हॅग्रिडच्या खोपटात गेला होता आणि तिथं त्यानं नॉर्बर्टला खाऊ घालण्यात हॅग्रिडला मदत केली होती. नॉर्बर्ट आता खोक्यांमधून मेलेले उंदीर खाऊ लागला होता. तो मला चावला, रक्ताळलेल्या हात रुमालात बांधलेलं आपलं बोट दाखवत रॉन म्हणाला. मला आता आठवडाभर हातात लेखणी धरता येणार नाही. मी सांगतोय ना, हा ड्रॅगन म्हणजे मी आतापर्यंत बघितलेला सर्वात भयानक प्राणी आहे. पण जेव्हा हॅग्रिड त्याला हाताळतो त्यावेळी तो अगदी लहानसा भित्रा ससा वाटतो. तो जेव्हा मला चावला ना त्यावेळी हॅग्रिड मला त्याला भिववलं म्हणून रागवला आणि मी निघालो तेव्हा त्याला अंगाईगीत म्हणत होता. अंधारलेल्या खिडकीवर टकटक वाजलं. ते हेडविग आहे, त्यानं चार्लीचं उत्तर आणलं असेल, हॅरी म्हणाला आणि त्याला आत घेण्यासाठी पुढे गेला. मग ते तिघेही ते पत्र वाचू लागले. प्रिय रॉन, कसा आहेस तू? पत्राबद्दल आभार. तो नॉर्वेजियन काटेरी ड्रॅगन घेण्यास मला आनंद होईल, पण त्याला इथे आणणं एवढं सहज असणार नाही. मला वाटतं त्याला पुढील आठवड्यात तिकडून माझ्याकडे येणाऱ्या काही मित्रांबरोबर पाठवणं योग्य होईल. प्रश्न एवढाच की एका बेकायदेशीर ड्रॅगन बरोबर आणताना त्यांना कोणी बघितलं नाही पाहिजे.
शनिवारी मध्यरात्री तुम्ही त्या ड्रॅगनला सर्वात उंच बुरुजावर आणू शकाल का? ते तुम्हाला तिथे भेटू शकतील आणि अंधार असतानाच त्याला घेऊन जाऊ शकतील. लवकरात लवकर मला उत्तर पाठव. सप्रेम, चार्ली. त्यांनी एकमेकांकडे बघितलं. आपल्याकडे अदृश्य करणारा झगा आहेच. हे काम फारसं अवघड नसावं, कारण तो झगा एवढा मोठा आहे की त्यात आपण दोघं आणि नॉर्बर्ट सहज झाकले जाऊ, हॅरी म्हणाला. दुसरे दोघे त्याच्याशी अगदी सहज सहमत झाले, कारण गेले 2 आठवडे फारच त्रासदायक ठरले होते. काहीही करून नॉर्बर्टपासून सुटका करून घ्यायला हवीच होती आणि मॅल्फॉयपासून देखील. थोडं मन होत नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी रॉनचा चावलेला हात मूळच्या दुप्पट सुजला होता. अशा अवस्थेत मॅडम पॉम्फ्रेकडे जावं की नाही अशा दुविधा मनस्थितीत तो होता. हा ड्रॅगनचा चावा असल्याचं ती ओळखेल का? पण दुपारपर्यंत मात्र त्याला काही पर्यायच उरला नाही. चावलेल्या जागेचा घाव हिरवा झाला होता, त्यामुळे नॉर्बर्टचे सुळे विषारी असावेत असं त्याला वाटत होतं. हॅरी व हर्मायनी दिवस संपताच दवाखान्याकडे धावले आणि त्यांना रॉन मोठ्या कठीण अवस्थेत अंथरुणात पडलेला दिसला. हा फक्त माझ्या हाताचाच प्रश्न नाहीये, तो हळूच म्हणाला. जरी तो केव्हाही निखळून पडेल असं वाटत असलं तरी. मॅल्फॉयनं मॅडम पॉम्फ्रेला असं सांगितलं की त्यानं माझं एक पुस्तक उसणं हवंय, म्हणजे तो जिथे जाऊन माझ्याशी गप्पा मारू शकेल. तो मला खरोखर काय चावलंय मॅडमना सांगेल अशी धमकी देतोय. मी तिला कुत्रं चावलं असं सांगितलं आणि मला वाटलं की तिला पटलं नसावं. मी त्याला क्विडिच सामन्याच्या वेळी मारायला नको होतं, त्यामुळेच तो असा वागतोय. हॅरी व हर्मायनी रॉनला शांत करण्याचा प्रयत्न करत होते. शनिवारी मध्यरात्रीनंतर सारं काही ठीक होईल, हर्मायनी म्हणाली. पण त्यांना रॉनचं समाधान झालं नाही. तो एकदम सरळ उठून बसला आणि घामानं डबडबला. अरे हे काय झालं? चार्लीचं पत्र तर मॅल्फॉयनं नेलेलं तर पुस्तकातच राहिलं. मला आत्ता आठवलं. आपण त्या नॉर्बर्टपासून सुटका करून घेणार आहे त्याला कळेल. हॅरी व हर्मायनीला त्याला उत्तर द्यायला सवडच झाली नाही. मॅडम पॉम्फ्रे त्या क्षणी आल्या आणि रॉनला झोप हवी असं सांगून त्यांना तेथून जायला सांगितलं. आता आपली योजना बदलणं म्हणजे फार उशीर होईल, हॅरी हर्मायनीला म्हणाला. आता आपल्याकडे चार्लीला दुसरा घुबड पाठवण्या इतकाही वेळ नाहीये. नॉर्बर्टपासून सुटकेची एकमेव संधी आहे आणि आपल्याला ती जोखीम घ्यावीच लागणार आहे. आपल्याकडे अदृश्य करणारा झगा आहे हे मॅल्फॉयला ठाऊक नाहीये. हॅग्रिडला निरोप द्यायला ते गेले तर तो बोअर हाऊंड कुत्रा फँग बाहेरच बसला होता आणि त्याच्या शेपटाला पट्टी बांधली होती. त्याच्याशी बोलण्यासाठी हॅग्रिडने एक खिडकी उघडली.
मी तुम्हाला आत घेणार नाहीये. नॉर्बर्ट सध्या विचित्र अवस्थेत आहे. मी त्याला आवरू शकत नाहीये.
हॅग्रिड हापत होता. त्यांनी जेव्हा त्याला चार्लीच्या पत्राबद्दल सांगितलं त्यावेळी त्याचे डोळे भरून आले. कदाचित ते अश्रू त्याला नॉर्बर्ट पायावर नुकताच चावला होता त्याचेही असू शकतात.
हो, पण सर्व ठीक आहे. तो माझा फक्त बूट धरू शकला. तो खेळत होता. तो पोर आहे ना अजून.
त्याच पोरानं आपली शेपटी भिंतीवर एवढ्या जोरात आपटली की खिडक्या खडखडल्या. हॅरी व हर्मायनी गढीवर परतले ते शनिवारी लवकरात लवकर यावा अशी प्रार्थना करतच. जर त्यांना काय व कसं करायचं याची काळजी नसती तर नॉर्बर्टला निरोप देतेवेळी हॅग्रिडबद्दल त्यांना नक्कीच वाईट वाटलं असतं. ती एक ढगाळ अंधारी रात्र होती आणि हॅग्रिडच्या खोपटावर पोहोचायला त्यांना जरा उशीरच झाला होता, कारण त्यांना प्रवेशदालनाशीच भिंतीलगत टेनिसचा सराव करीत असलेल्या पिवीजला आपल्या मार्गातून दूर होईपर्यंत थांबावं लागलं होतं. हॅग्रिडनं नॉर्बर्टला एका मोठ्या खोक्यात व्यवस्थित बंद केलं होतं.
त्याच्या प्रवासासाठी उंदीर आणि ब्रँडीचा पुरेसा साठा ठेवलाय. त्याला कधी एकटं वाटू नये म्हणून त्याचं टेडी बिअर खेळणं पण पाठवलंय.
भरल्या आवाजानं हॅग्रिड म्हणाला. खोक्याच्या बुटातून टराटरा काहीतरी फाडल्याचे आवाज आले आणि हॅरीला वाटलं की टेडी बिअरचं मुंडकंच उडालं असावं. <clears throat>
शुभेच्छा नॉर्बर्ट.
हॅग्रिड स्फुंदतच म्हणाला. हॅरी व हर्मायनी त्या खोक्याला अदृश्य करणाऱ्या झग्याखाली झाकत होते आणि मग ते दोघंही त्यात शिरले.
मम्मी तुला कधीच विसरणार नाही.
तो खोका गडापर्यंत त्यांनी कसा नेला ते त्यांचं त्यांनाही कळलं नाही. धापा टाकत नॉर्बर्टला प्रवेश दालनाच्या संगमरवरी जिन्यावरून अंधाऱ्या बोळ्यांमधून घेऊ जाईपर्यंत मध्यरात्र जवळ आली होती. पुन्हा एक जिना, त्यानंतर आणि एक जिना. हॅरीला माहीत असलेल्या जवळच्या वाटेमुळेही विशेष आराम जाणवला नव्हता. सर्वात उंच बुरुजाखाली पोहोचताच हॅरी थापा टाकत म्हणाला, बस, पोहोचलो आपण. आणि त्यांच्या समोर अचानक हालचाल झाल्याने तो दचकून खोका त्यांच्या हातून खाली पडणारच होता. आपण अदृश्य आहोत हे विसरून एकदम सावलीस आडोशाला गेले आणि आश्चर्याचे दोन जणांची झटापट होत असलेली बघत राहिले. ते त्यांच्यापासून फक्त 10 फूट अंतरावर असावेत. एक दिवा लागला. एका ड्रेसिंग गाऊनमध्ये केसांचा अंबाडा बांधलेल्या प्रोफेसर मॅकगॉनेगल मॅल्फॉयचा कान धरून होत्या. डिटेन्शन, त्या ओरडल्या, आणि स्लायदरीनचा 20 गुण वजा. मध्यरात्री भटकतोयस, तुझी हिंमत तरी कशी झाली? तुमच्या लक्षात कसं येत नाहीये प्रोफेसर? हॅरी पॉटर इथे येतोय, त्याच्याकडे एक ड्रॅगन आहे. काय बकवास करतोयस तू? तू असं खोटं बोलू तरी कसं शकतोस? मी तुझ्याबद्दल प्रोफेसर स्नेपना सांगतेच. मॅल्फॉय. त्या चक्राकार जिन्यावरून बुरुजाच्या टोकावर जाणं आता अगदी सोपं वाटत होतं. रात्रीच्या थंड हवेत बाहेर पडेपर्यंत त्यांना मोकळा श्वास घेता येत होता. हर्मायनीनं तर आनंदाच्या उड्याच मारल्या. मॅल्फॉयला शिक्षा झाली, आता मी गाऊ शकते.
नको, गाऊ नकोस, हॅरीनं तिला समजावलं. मॅल्फॉयच्या फजितीवर हसतच ते वाट बघत बसले. नॉर्बर्ट आपल्या खोक्यात धडपडत होता. साधारण 10 मिनिटांनी चार केरसुण्या अंधारातून खाली अवतरल्या. चार्लीचे मित्र खूप आनंदी होते. त्यांनी हॅरीला आपण आणलेला झुलता सापळा दाखवला. त्यांना नॉर्बर्टला त्यात अडकवून नेणार होते. सर्वांनीच नॉर्बर्टला त्या सापळ्यात सुरक्षितपणे अडकवायला मदत केली आणि मग हॅरी व हर्मायनीनं त्या चौघांशी हस्तांदोलन केलं आणि त्यांचे मनापासून आभार मानले. सरते शेवटी नॉर्बर्ट निघून गेला. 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 ते चक्राकार जिन्यावरून खाली उतरले. आता त्यांची मनं फुलासारखी हलकी झाली होती, कारण नॉर्बर्टची सुटका झाली होती. आता कुठला ड्रॅगन, मॅल्फॉयला शिक्षा, त्यांच्या आनंदाला कसली आडकाठी होती? या प्रश्नाचं उत्तर जिन्याच्या पायथ्याशी त्यांची वाट पाहत होतं. ते बोळात पाय ठेवताच समोरच अंधारातून निघत असलेला फिल्चचा चेहरा त्यांना दिसला. अरे रे, हे काय? आपण संकटात आहोत, तो कुजबुजला. ते आपला अदृश्य करणारा झगा वर बुरुजावरच सोडून आले होते.